आज आपण बनवणार आहोत हरभरा डाळीचे वडे आणि त्याची भाजी. मी अर्धी वाटी हरभरा डाळ अर्धा तास अगोदर भिजू घातली होती. त्यात थोडीशी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं मीठ टेस्टानुसार, थोडंसं पाणी घालून त्याला बारीक करून घेतले. हे बघा, हे असं करून घेतलं आहे मी. आपल्याकडे भाजीला काही नसले तर ही भाजी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा, खायला एकदम टेस्टी बनते आणि मसाले जे आपल्याकडे असतात त्या मसाल्यामध्येच बनते, बाहेरून काही आणायची गरज नाही. आपल्याला नेहमी पडलेला प्रश्न असतो, आज भाजीला काय बनवायचं काय बनवायचं. गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकते. हे बघा, कढाई चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये आता तेल घालून घेते. तेल तुमच्या टेस्टानुसार घालू शकता, मी 2 चमचे घातले. हरभरा डाळऐवजी तुम्ही तूर डाळ, मूग डाळ, कोणती पण डाळ अर्धा घंटा अगोदर भिजू घालायची आणि नंतर मिक्सरमध्ये फिरून घ्यायची. भाजी एकदम टेस्टी बनते. तेलामध्ये थोडेसे जिरे घातलेत. हे बघा, जिरे आपले थोडेसे गरम झाल्यावर एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा, तो थोडासा तेलामध्ये परतून घेऊ कलर बदलेपर्यंत. हा बघा, कांदा चांगला झाला आहे आपला. त्यामध्ये मी आता 2 टमॅटो घालणार आहे, मीडियम साईजचे 2 टमॅटो चिरून घेतलेत. ह्या पेस्टमधली एक चमचाभर पेस्ट मी बाजूला काढून ठेवली आहे, ती आपण नंतर ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत, आपली भाजी थोडीशी घट्ट बनवण्यासाठी. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालते आहे 1 चम्मच. चांगलं मिक्स करून 2 टमॅटो चिरून घेतलेले ते पण घालून घेते. टमॅटो 2 मिनटं चांगले परतून घेऊया. हे बघा, टमॅटो चांगले परतून झालेत. त्यामध्ये आता मसाला घालते 1 चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धी चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच गरम मसाला. मसाले तुमच्या टेस्टानुसार घालू शकता. हे बघा, मी चांगलं मिक्स केलं आहे आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून आपण चमचाभर मसाला साईडला ठेवला होता तो बेसन पिठाचा मिक्सरमध्ये फिरवलेला तो पण घालून घेते आणि या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेते. ते बेसन चांगलं मिक्स झालं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हा मसाला शिजेपर्यंतच आपण हे वडे पण वाफवून घेणार आहोत त्या कढाईवरच. त्या कढाईवर मी ही चाळणी ठेवली आहे. मसाल्यामध्ये पाणी घाला अगोदर, नाही तर तो मसाला जळून जाईल. त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे त्या मसाल्यामध्ये. त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आपण हे हरभरा डाळ जी मिक्सरमधून फिरवून घेतली आहे त्याचे मी छोटे छोटे वडे बनवून घेते आहे. वडे आपल्याला 5 ते 10 मिनटामध्ये वाफून जातात ते. अशी वड्याची भाजी एकदा ट्राय करा, खायला एकदम टेस्टी बनते आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. हे बघा, हे सगळे वडे मी असे सोडून घेतले आहेत. यावर झाकण ठेवून आता 10 मिनिटासाठी वाफू देऊया. आतमधली जी ग्रेव्ही ठेवली आपण टमॅटोची, कांद्याची, ती थोड्या वेळाने एकदा हलवून घ्या, कारण ती जळण्याची शक्यता असते. पण मी पाणी भरपूर घातल्यामुळं माझी काही जळाली नव्हती. हे बघा, आपले वडे चांगले मोकळे मोकळे झालेत. आपण अगोदर चाळणीला थोडंसं तेल लावल्यामुळं ते लगेच निघतात. आपली टमॅटोची कांद्याची ग्रेव्ही पण झालेली आहे. 2 in 1 recipe आहे, एकदा जरूर ट्राय करा. बनवायला झटपट आणि खायला पण एकदम टेस्टी बनते. हे वडे सगळे मी ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेत. वडे भाजीमध्ये विरघळत नाही, काही नाही. एकदा तुम्ही जरूर ट्राय करा ही भाजी. भातासोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालते मी. मिक्स करून एक ह्याला उकळी काढून घेऊया. वडे आपले चांगले वाफवलेले असल्यामुळं त्याला जास्त वेळ लागत नाही. बघा, भाजी चांगली मिक्स करून मी झाकण ठेवून 10 मिनटासाठी वाफवून घेते आहे. याच्यात मीठ टाकलं आहे टेस्टानुसार. मी अगोदर मीठ घालायचे विसरली होती, त्यामुळे नंतर घातलं आहे. हे बघा, आपली भाजी एकदम रेडी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आपली हरभरा डाळ वड्याची भाजी एकदम रेडी आहे. Thank you.